प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मित्रांनो, रोज कुठं ना कुठं एक तरी बाबा स्वामी कुठं ना कुठं जन्माला येतो आणि आपल्या अकलेचे तारे तोडत राहतो. गल्ली बोळात प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो स्वयं घोषित बाबा जन्माला आलेले आहे. विकृत पण आहेत त्यामध्ये, काही खरे असतील त्यामध्ये, त्यांच्याबद्दल मला काही ह्या ठिकाणी बोलायचं नाही, परंतु विकृत जादा आहेत. आ कोणतरी बाबा उठतो लुंग्या सुंग्या आणि काही बर काही बडबडतो. एका सर्वेनुसार या देशामध्ये चोवीस लाख बाबा महाराज साधू संत जे काय आहे ते, आणि आपल्या भारताच्या खेड्यांची गावांची संख्या आहे सहा लाख. म्हणजे प्रत्येक गावामध्ये चार तरी बाबा बुवा तुम्हाला भेटून भेटतील. त्यातले काही टक्के हे खरे साधू संत असू शकतात, परंतु बाकीचे निव्वळ बोगस आहे. त्या बोगसमधला एक कोणतरी तो स्वामी आनंद, काय त्याचं नाव, विकृत स्वामी, विकृत का कुरूप स्वरूप, स्वामी आनंद स्वरूप नावाचा कोणतरी एक विकृत व्यक्ती आहे. उठसूट त्याला एक भुंकायचं काम आहे की भारतीय संविधानाचे निर्माते बाबासाहेब नव्हते. मला काही लोकांनी ॲक्च्युली मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नव्हतं. अशा दीड दमडीच्या लोकांबद्दल काय बोलणार, ज्यांना बुद्धीचा भाग नाही आहे, ज्यांनी बुद्धी आणि असेल थोडीफार बुद्धी परंतु ती गहाण ठेवली असेल, अशा लोकांबद्दल आपण काय बोलणार? काय बोलण्याचं कारण नाही मला. परंतु लोकांनी, माझ्या हितचिंतकांनी ह्याबद्दल एक व्हिडिओ बनवायला मला सांगितलं. त्यानुसार मी थोडंफार याबद्दल बोलणार आहे. जास्त मला त्या व्यक्तीला महत्त्व द्यायचं नाही. अशा अनेक येतात, भुंकतात आणि निघून जातात. अशा भुंकणाऱ्यांकडे आपण काय म्हणून लक्ष द्यावं? आ भुंकणाऱ्यांकडे आपण का लक्ष द्यावं? अरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महा महाप्रज्ञा सूर्य, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महाप्रज्ञा सूर्य. या महाप्रज्ञा सूर्यावर थुंकण्याचा, भुंकण्याचा अनेकांनी अनेक वेळा प्रयत्न केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मारण्याचा प्रयत्न या देशात झाला. बाबासाहेबांचे विचार नष्ट करण्याचा प्रयत्न झाला. बाबासाहेबांचे विचार नष्ट होत नाहीत म्हणून बाबासाहेबांच्या भारतीय संविधानालाच बदलण्याचा काही लोकांनी प्रयत्न करून पाहिला. संविधान बदलणार, संविधान बदलणार, परंतु नंतर या संविधान द्रोह्यांच्या म्हणजे देशद्रोह्यांच्या लक्षात आलं जो संविधानद्रोही तो देशद्रोही, म्हणजे देशाच्या देशाचे दुश्मन. या देशाचे दुश्मन असणाऱ्यांच्या दुश्मनांच्या लक्षात आलं, अरे भारतीय संविधान बदलणं आपल्या बापाचा बाप जरी आला तरी त्याच्याकडून शक्य नाही. भारतीय संविधान बदलणं हा काही खाऊ नाहीये. आपल्या बापाचा बाप जरी वरून खाली आला तरी तो भारतीय संविधानाचं एक पान सुद्धा बदलू शकत नाही. मग त्यांनी बापच बदलायला सुरुवात केली. भारतीय संविधान नाही बदलू शकत, बाबासाहेबांचे विचार नष्ट नाही करू शकत, भारतीय संविधान बदलू नाही शकत, चला मग बाप बदलून टाका. आणि मग त्यांनी भारतीय संविधानाचे निर्माते बाबासाहेब आंबेडकर नव्हते, फलाना फलाना कोणतरी होता, असे आवई उठवायला सुरुवात केली. बांधवांनो, मी त्यांना जो कोणी विकृत आहे त्याला आव्हान करतो, बाबा रे, बाप बदलण्याचा कितीही प्रयत्न केला तरी बाप तो बापच राहतो. बाप बदलून काय उपयोग आहे? संविधानाचा बाप, संविधानाचा निर्माता बदलण्याचा घाट का घालणं लावला? बाप बदलत नसतो, बाप बाप असतो, बाप तो बाप ही रहेगा. आले किती गेले किती, काही फरक पडत नाही. महाप्रज्ञा सूर्य आहेत ते. असे किती आलेत आणि किती गेलेत, किती भुंकतात आणि भुंकूनही गेले, काही फरक पडत नाही. आणि म्हणून मी माझ्या त्या हितचिंतकांना देखील आणि आपला हा व्हिडिओ बघणाऱ्यांना देखील आव्हान करेन की असल्या लोकांकडे दुर्लक्ष करा, यांच्याकडे ढुंकूनही बघू नका, यांना मोठं करू नका, विनाकारण त्यांच्या पोस्ट त्या व्हायरल करून त्यांच्यावरती कमेंट करून त्यांना मोठं करू नका. काही फरक पडत नाही. कोणी काही म्हटल्यानं इतिहास कोणालाही नाकारता येणार नाही. इतिहास इतिहास आहे, तो बदलण्याचं काम कोणी करू शकत नाही. कोणी कितीही म्हणू कोणाला, त्यात काही फरक पडत नाही. बाप बापच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या देशाचे संविधान निर्माते आहे. हे सूर्यप्रकाशा इतकं महान सत्य आहे, तर कोणी नाकारूच शकत नाही, नाकारता येणारच नाही. बिनबुडाच्या गाडग्यांकडे लक्ष देऊ नका, हे बिनबुडाचे लोटे आहेत, बुद्धिहीन, यांच्याकडे का म्हणून लक्ष द्यायचं? असो, तो त्या विषयाला काय मी फार महत्त्व देत नाही. त्यामुळं जोपर्यंत हा देश आहे तोपर्यंत संविधान आहे, आणि जोपर्यंत बाबासाहेबांचे संविधान आहे तोपर्यंत हा भारत देश आहे. जय भीम, जय संविधान.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.